घरी पोचल्यावर अनिशा तिच्या आईला फोन करते आणि प्लॅनबद्दल विचारते. तिची आई हसून, अनिशा तू सांगितलेलं काम मी केलं आहे. आता बघ त्या आरोहीला आदित्य स्वतः त्याच्या आयुष्यातून कसा काढतो ते. आई मी पण आरोहीला असे काही सांगून आले आहे ना की ती माझ्यासाठी आदित्यला माझ्याजवळ आणायचा नक्की प्रयत्न करेल. आई अनिशाला सावध करत, अनिशा जे करायचंय ते नीट कर. कारण आरोही जिथे राहते ते तिच्या भावाचं घर आहे. आणि त्याला आरोहीची खूप काळजी आहे. आई तू त्याची अजिबात काळजी करू नकोस. तिच्या भावाबद्दल मी माहिती काढते. त्या काही वेळ बोलून फोन ठेवतात. इकडे आरोही काहीतरी ठरवते आणि विचार करत झोपून जाते. सकाळी लवकर उठून ती तिचं आवरते. आरशासमोर उभी राहून, आरोही आता तुला फक्त तुझा विचार करायचा आहे आणि हॅपी राहायचं आहे. ती तिचं आवरते आणि ऑफिसला येते आणि आदित्यच्या केबिनमध्ये तिचं रेझिग्नेशन लेटर ठेवते आणि ती घरी निघून जाते. कारण तिला आदित्य आणि अनिशाला एकत्र आणायचं असेल तर आधी आधी आदित्यपासून लांब राहायचं म्हणून तिने रिझाईन केलं होतं. ती घरी येते आणि टी व्ही पाहत असते. आज राघव पण नव्हता, तो एक आठवड्यासाठी बाहेर गेला होता. तिला टी व्ही पाहून पण कंटाळा आला होता. तोच तिला राघवचा फोन येतो. ती हॅपी होऊन फोन घेते. काय दादा तू एक आठवड्यासाठी गेलास? हम्म, खूप महत्त्वाची मीटिंग होती म्हणून जावं लागलं. बरं तू सांग काय करतेस, नाश्ता झाला की नाही? आणि हे काय तू यावेळेला घरी आहेस का? आरोहीला काय बोलावं काही कळत नाही. दादा ते ना मी एक आठवडा सुट्टी घेतली आहे, कामाचा लोड पण कमी होता. अगं तू सुट्टी घेतली पण मी नाहीये. नाहीतर कुठेतरी ट्रिपचा प्लॅन केला असता मस्त. ते ट्रिप तर होतच राहतील, पण आरोही तू अशी एकटी नको राहूस. तू तुझ्यासोबत कुणाला तरी बोलव. हां तशी आयडिया चांगली आहे, ते मी शक्तीला बोलावते. तिकडे राघव कपाळावर अंगठा घासत, ती भांडखोर? दादा ती भांडखोर नाहीये. अगं आहेच ती. तू पाहिलं ना कशी भांडण करत असते. दादा तिचं ठीक आहे पण तू पण उगाच तिच्यासोबत भांडण करत असतो. बरं तू तुझी काळजी घे, मी ठेवतो फोन. आणि तिला बोलव. तो आरोहीला बोलायचा चान्स देत नाही, तो फोन ठेवतो. राघव विचार करतो आणि शक्तीला मेसेज करतो. अननोन नंबरवरून मेसेज आला होता म्हणून ती ओपन करते. अरे हा तर राघवचा मेसेज आहे, पण याने मला का मेसेज केला? ती रिप्लाय करणार तोच पुन्हा मेसेज येतो. आरोहीजवळ जा, ती एकटी आहे. शक्ती त्याला ओके म्हणून रिप्लाय करते. राघवचा विचार करत माझ्यासोबत भांडण जरी करत असला तरी त्याच्या बहिणीची काळजी घेतो, तसा वाईट नाहीये. आणि ती पुन्हा तिच्या कामात बिझी होते. तोच राघवला कुणाचा तरी फोन येतो. खरं तर राघवने शक्तीबद्दल सगळं काही माहिती मिळवली होती. तेच सांगण्यासाठी राघवला फोन आला होता. सर शक्ती खूप चांगली मुलगी आहे, पण तिच्या घरचे तिला त्रास देतात, ते म्हणजे तिची सावत्र आई. शक्तीबद्दल ऐकून राघवला वाईट वाटत होतं. बऱ्याच वेळ ते दोघं फोनवर बोलत असतात. आणि अजून एक सर, आपल्याला जो पुढील प्रोजेक्ट मिळणार आहे सरदेसाई यांच्याकडून, ते शक्तीचे बाबा आहेत. बरं ठीक आहे. आणि राघव कॉल कट करतो. सरदेसाई का? आता बघा मी काय करतो. इकडे आरोही शक्तीला फोन करते, तू इकडे ये म्हणून.
खरं तर शक्तीला माहिती असतं पण ती आरोहीला काही सांगत नाही. काही वेळाने शक्ती तिथे येते. आरोहीला खूप आनंद होतो. इकडे आरोही राघवबद्दल चांगलं चांगलं बोलत होती आणि तिकडे मनातून शक्तीला पण आनंद होत होता. शक्ती आरोहीचा चेहरा वाचण्याचा प्रयत्न करत असते पण आरोही नॉर्मल वागत असल्यामुळे शक्तीला कळत नाही. शक्तीला फोन येतो म्हणून ती बोलत असते. तोच आरोहीच्या फोनला पण मेसेज येतो. ती पाहते तर अनिशाचा मेसेज असतो. शक्ती समोर असल्यामुळे आरोहीला टेन्शन येतं पण नॉर्मल राहत अनिशाला मेसेज करते. तोच अनिशाचा पुन्हा मेसेज येतो, आरोही तू करणार ना तुझ्या बहिणीला मदत? मेसेज वाचून आरोहीला तिचे आणि आदित्यचे क्षण आठवतात. तोच पुन्हा मेसेज येतो, काय गं काय झालं? मेसेजच्या आवाजाने ती भानावर येते आणि रिप्लाय करते, मी मदत करेल तुला. तोच शक्ती आरोहीकडे पाहत, काय गं कुणाला मेसेज करतेय? काही नाही अगं ते ऑफिसचे कामाबद्दल. बरं चल तुला काय खायचं ते सांग, आज मी तुझ्या आवडीचं जेवण बनवते. इकडे आदित्य आरोहीचं रेजिग्नेशन लेटर बघून त्याला आरोहीचा खूप राग येत होता. तो बराच वेळ विचार करतो आणि प्रतीकला कॅबिनमध्ये बोलवतो. प्रतीक आदित्यला सांगतो तसा मेल तयार करत असतो. आदित्य हसत, माझ्यापासून दूर जाण्यासाठी हे सगळं करते ना, मग मी पण तुला माझ्याजवळ आणण्यासाठी काय करतो ते तू पाहाच आरोही. इकडे शक्ती आणि आरोही जेवण करत असतात आणि हॉलमध्ये बसतात. शक्ती टीव्ही लावते. त्या दोघे टीव्ही पाहत असतात पण आरोहीच्या मनात अनिशाचा विचार चालू असतो. काहीही करून तिला आणि आदित्यला जवळ आणायचे होते. ती टीव्ही पाहत असताना तिला काहीतरी सुचतं आणि तो ती प्लॅन करायचं ठरवते. हां हे ठीक राहील, कदाचित यामुळे ते दोघं जवळ तरी येतील. ती मोबाईल घेते आणि पाहत असते. चेक केल्यानंतर ती अनिशा आणि आदित्यसाठी थिएटरचे तिकीट बुक करते आणि बाल्कनीमध्ये अशा सीट घेते की तिथे त्या दोघांना कोणीही त्रास देणार नाही. बुक केल्यानंतर ती अनिशाला मेसेज करून सांगते, उद्या तू आणि आदित्य थिएटरला जाऊन मूव्ही बघा, मी सगळं काही प्लॅनिंग केलं आहे. आरोहीचा मेसेज इकडे अनिशा पटकन रीड करते तसा तिला आनंद होतो. चला म्हणजे आरोही खरंच माझी मदत करायला तयार झाली आहे तर. तिला माहिती असतं अनिशा तर जाईल पण आदित्यला तिकडे कसं घेऊन जायचं म्हणून आरोही विचार करत असते. तोच अनिशा तिला मेसेज करते, आरोही तू प्लॅनिंग केल्याप्रमाणे मी तर जाईल पण आदित्य तिकडे कसा येईल? अनिशा तू काळजी करू नकोस, ते पण मी बघते, तू फक्त लक्षात ठेव. काही वेळ टीव्ही पाहतात, नंतर झोपायला जातात. इकडे आदित्यच्या सांगण्यावरून प्रतीक आरोहीला मेल पाठवतो. सकाळी सकाळी आरोही लवकर उठते आणि हातात मोबाईल घेते. तिला प्रतीकचा मेल आला होता. ती ओपन करते आणि एकदम शॉक होते. आरोही विचार करत, हा काय प्रकार आहे, हे असं कसं वागू शकतात? ती विचार करते, आज ऑफिसला जाते आणि त्यांनाच विचारते. काही वेळाने शक्ती आणि आरोही ऑफिसला येतात. खरं तर आरोहीला आदित्यला भेटायचं नव्हतं पण तिचा नाईलाज असतो म्हणून ती ऑफिसला येते. आरोही येणार आहे म्हणून आदित्य आधीच तिची वाट पाहत असतो. तो कॅमेऱ्यामध्ये चेक करतो. आरोही त्याला दिसते तसं त्याला आनंद होतो. ती त्याच्या केबिनजवळ येऊन टकटक करते. त्याचा आवाज येतो तशी ती आत जाते. ती आत येताच त्याला मेलबद्दल विचारते. सर तुम्ही असं कसं वागू शकतात? मी कालच माझं मी कालच माझं रिझाईन लेटर दिलं होतं. आदित्य आरोहीकडे पाहत, मिस आरोही, आपल्या कंपनीच्या रूलनुसार एक वर्षाच्या आत तुम्ही हे ऑफिस सोडून जाऊ शकत नाही आणि गेलाच तर कंपनीला त्याची भरपाई भरा. आदित्यचं बोलणं ऐकून आरोहीला राग येतो. आणि हे जॉईन होण्याच्या दिवशीच तुम्हाला सांगितले गेले होते. तुम्ही नीट लक्ष देऊन वाचले नाही का मिस आरोही? आरोही त्याच्याकडे पाहत, सर तुम्ही हे सगळं मुद्दाम तर नाही ना करत आहात? मिस आरोही, काहीही बोलू नका. ऑफिसमध्ये कुणाला पण विचारू शकतात. तशी आरोही शांत होते. आणि तुम्हाला इथे थांबायचे नसेल तर भरपाई म्हणून पन्नास कोटी रुपये पे करा आणि जा. आरोही विचार करत, माझ्याकडे एवढे पैसे तर नाही आणि मी दादाकडून पण एवढे पैसे मागू नाही शकत. आता ती दोन्ही साईडने अडकली होती. तिला विचारात बघून आदित्य स्माईल करतो, कारण त्याला माहिती होतं आरोही कुणाची मदत घेणार नाही. ती पुन्हा ऑफिस जॉईन करेल. तो पुन्हा त्याचा आवाज चढवत, मिस आरोही, विचार करून झाला असेल तर तुमचा निर्णय सांगा. तुम्ही तुमचा आणि माझा वेळ वाया घालवत आहात. सर ठीक आहे, मी करते काम. आदित्य तिच्या हातात एक फाईल देत, यातले डॉक्युमेंट्स चेक करा आणि काय मिसिंग आहे ते मला सांगा. ती रागाने फाईल घेते आणि पाय आपटत तिच्या केबिनमध्ये निघून जाते. ती गेल्यावर आदित्य केसांमधून हात फिरवत, आरोही मी आदित्य आहे आणि तुला मिळवण्यासाठी मी काहीही करेल. तो गालातल्या गालात हसत असतो. तोच प्रतीक येतो आदित्यला हॅपी बघून. मित्रा, तुझा आनंदी चेहरा बघून तर वाटत आहे की तुझा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. तसं आदित्य प्रतीककडे पाहत हो म्हणतो. आरोही मनापासून तिचं काम करत असते. तोच तिला अनिशाचा मेसेज येतो. आरोही, मी तर जाईल पण आदित्य येईल का गं? आरोही विचार करत, मला थोडा वेळ दे. तसं अनिशा ओके म्हणून मेसेज करते. आरोही विचार करत असते तोच तिच्या रूममध्ये प्रतीक येतो. तिला विचारात बघून प्रतीक तिच्याकडे पाहत, वहिनी कसला एवढा विचार करताय? तशी आरोही भानावर येते. नाही, काही नाही. प्रतीक आणि ती कामाचं बोलत असतात. काम झाल्यानंतर प्रतीक जाणार तोच आरोही त्याला आवाज देते. दादा, तुमच्याकडे वेळ असेल तर मला बोलायचं आहे. वहिनी बोला ना, तुमच्यासाठी माझ्याकडे वेळच वेळ आहे. तसं आरोहीला आनंद होतो आणि ती त्याला thank you म्हणते. हम्म, बोला काय बोलायचं आहे? आरोही प्रतीकला अनिशाबद्दल सगळं काही सांगते. प्रतीक पण मन लावून सगळं ऐकत असतो. दादा, मला मनापासून वाटत आहे यांचं पहिलं प्रेम यांना मिळालं पाहिजे. त्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे. पण वहिनी, यात मी तुमची काय मदत करू शकतो? दादा, ते तुम्हाला फक्त यांना थिएटरपर्यंत घेऊन जायचं आहे. बाकी पुढे अनिशा सगळं करेल. प्रतीक हसत, वहिनी तुमचं काम झालं समजा. आणि तो हसत बाहेर येतो. प्रतीकचं बोलणं ऐकून आरोहीला पण आनंद होतो. पण इकडे प्रतीकच्या डोक्यात वेगळाच प्लॅन सुरू असतो. तो पटकन नाईक यांना फोन करतो आणि काहीतरी सांगतो. नाईक यांना पण प्रतीकचा प्लॅन आवडतो आणि ते आज रात्रीचाच प्लॅन करायचा विचार करतात. ते काम झाल्यानंतर तो फाईल घेऊन हसत आदित्यजवळ येतो. त्याला एवढं हॅपी बघून आदित्य त्याला विचारतो, काय रे काय झालं, एवढा हॅपी का आहेस? अरे गोष्टच तशी आहे आणि ती तुझ्या बाबतीत आहे म्हणून मला आनंद झाला आहे आणि तू ऐकली तर तुला पण आनंद होईल. आदित्य हसून, मग सांग पटकन काय गोष्ट आहे? आता तू आणि आरोही वहिनी यांच्यात बऱ्याच दिवसापासून काही ना काही सुरू आहे.
तुम्हाला दोघांना एकमेकांसोबत वेळ घालवायला मिळत नाही म्हणून मी तुमच्यासाठी काही ठरवलं आहे. ते म्हणजे तू वहिनीला घेऊन थिएटरला जा. मी सगळी काही तयारी करून ठेवली आहे. आदित्य हसत, मित्रा ते ठीक आहे. मी तर जाईल पण माझी बायको येईल का तिथे? प्रतीक हसत, अरे येईल, नक्की येईल. आता आदित्यला पण आनंद होतो कारण अनिशा आल्यापासून त्याला आणि आरोहीला एकमेकांसोबत वेळ घालवायला भेटला नव्हता. तो प्रतीककडे पाहत, मित्र असावा तर तुझ्यासारखा. खरंच खूप चांगला प्लॅन केला आहेस तू. मी नक्की जाईल. प्रतीक मनातच, हुश, आदित्यचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आता राहिला प्रश्न आरोही वहिनीचा. तो त्याच्या डोक्यात एक कल्पना येते. तो त्याच्या केबिनमध्ये जातो आणि आरोहीला फोन करतो. वहिनी मी तुमचं काम केलं आहे. पण आदित्य जाईल की नाही हे बघावं लागेल. मी गेलो असतो पण मला खूप महत्त्वाचं काम आहे. तर वहिनी तुम्ही चेक कराल का आदित्य खरंच आला की नाही? नाहीतर मी एवढं समजावून तो समजला नाही याचं मला खूप वाईट वाटेल. आरोही विचार करत, दादा तुम्ही जे बोलताय ते अगदी बरोबर आहे. मी जाईल. तसा प्रतीकला अजूनच आनंद होतो. तो हळू आवाजात, एस एस माझं काम झाले. इकडे आदित्य खूप हॅपी असतो त्याला आरोहीसोबत वेळ घालवायला मिळेल म्हणून आणि तिकडे आरोहीला तर काहीच माहिती नव्हते काय होणार आहे ते. आरोही तिचं आवरून बाहेर जात असते. तिला तसं बघून शक्ती तिला विचारते, काय कुठे जातेय? अगं ते प्रतीक आणि मी क्लायंटला भेटायला जातेय. शक्ती मग जास्त काही बोलत नाही. आरोही थिएटरजवळ पोहोचते आणि अनिशा आणि आदित्यची वाट पाहत असते. बापरे ही अनिशा कुठे राहिली? हिच्यासाठी प्लॅन केला आणि ही येतच नाहीये. ती बऱ्याच वेळा अनिशाला फोन करते पण अनिशा फोन उचलत नाही. तोच अनिशाचा मेसेज येतो, आरोही आज पार्टी असल्यामुळे मला जमणार नाही. तो मेसेज बघून आरोहीला अनिशाचा राग येतो. इथे हिच्यासाठी प्लॅन करायचा आणि ही स्वतःच फ्लॉप करते. अनिशा अशी कशी गं तू? तुला आदित्यपेक्षा पार्टी महत्त्वाची वाटत आहे. इकडे आदित्य पण येतो. त्याला आरोही दिसते तसा तो खूप हॅपी होतो. आरोहीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ती त्याला पाहतच राहते. तो खूप हँडसम दिसत होता. आरोहीला तसं बघून तर आदित्यला अजूनच आनंद होतो कारण खूप प्रेमाने ती त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्या गालाला हात लावतो तशी ती भानावर येते. ती काही बोलेल तोच आदित्य तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तिला आत घेऊन जातो. इकडे आरोही विचार करत, अरे हे कुठे फसली मी आणि इथे अनिशा पाहिजे होती आणि हे तर मला घेऊन जाताय देवा. ते दोघे आत येतात आणि त्यांच्या सीटला बसतात. आरोही रागाने आदित्यकडे पाहत असते कारण तिला त्याच्यासोबत थांबायचं नव्हतं. पण आदित्य तर तिला बघून खूप हॅपी होता. तो तिच्या शोल्डरला पकडून जवळ ओढतो. ती रागाने त्याच्याकडे पाहत, काय करताय तुम्ही? आदित्य मिश्किलपणे हसत, माझ्या बायकोला जवळ घेतोय. आरोही रागाने, मी तुमची बायको नाहीये. आदित्य फक्त हसतो, काही बोलत नाही. आणि आता जास्त बोलली ना तर बघच. तशी ती शांत होते, काहीच बोलत नाही. आरोही, अरे ही अनिशाने वेळेवर सगळी गडबड केली आणि इथे मी फसले. आता या माझ्या नवऱ्यासोबत मला हे मूव्ही पाहावं लागणार आहे. आदित्य पण आनंदाने पाहत होता. आरोहीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ती त्याच्याकडे एकसारखी पाहत असते. तोच आदित्य तिच्या डोळ्यात पाहत, आरोही माझ्या तोंडाला काही लागलं आहे का गं? नाही, तू मगासपासून अशी पाहते म्हणून विचारले. तशी आरोही गोंधळून, नाही, काही नाही. आरोही तुला माहिती आहे असं रात्री थिएटरमध्ये नवरा बायको कपल्स का येतात? तशी ती गोंधळून आजूबाजूला पाहते तर तिला कोणी किस करताना दिसते तर कोणी एकमेकांच्या हातात हात घेऊन बसलेले दिसतात.
तर कोणी एकमेकांच्या खांद्यावर डोकं टेकवून बसलेले दिसतात. कोणी कोणी तर त्यांच्या बायकोला मांडीवर घेऊन बसलेले असतात. ते बघून आरोही शहारते. तसं आदित्य तिला अजून जवळ ओढतो. तशी ती घाबरून त्याच्याकडे पाहते. तो काही बोलणार त्याआधीच आदित्य तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि भान हरपून तिला किस करत असतो. हळूहळू आरोही पण त्याला साथ देत असते. दोघे पण भान हरपून किस करत असतात. कारण दोघांना पण एकमेकांचा स्पर्श, सहवास हवा होता. त्यांचे श्वास जवळ होतात तसे ते दूर होतात. आदित्य तिला त्याच्या मिठीत घेतो आणि आरोही पण लाजून तिचा चेहरा त्याच्या मिठीत लपवते. कारण आज त्यांनी त्यांचं प्रेम अनुभवलं होतं. पण तिला अनिशाचं लक्षात येताच आरोही तू का वागली असं? तू अनिशासाठी हे सगळं करते आणि तू इथे असं वागलीस. ती काही न बोलता बाहेर येते. आदित्य पण तिच्या मागे येतो आणि तिचा हात पकडतो आणि तिला जवळ ओढतो. तशी ती त्याच्या मिठीत जाते. तो त्याची मिठी घट्ट करत काय झालं आरोही, अशी अचानक कुठे जातेय? ती रागाने सोडा मला, मला घरी जायचं आहे. त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि कॅब बुक करायला मोबाईल काढते. आदित्य तिचा फोन घेतो. ती त्याच्याकडे रागाने पाहत असते. तुम्ही काय वागताय असे? मला घरी जायचं आहे. माझा फोन द्या. तो काही न बोलता तिला उचलून घेतो आणि त्याच्या कारजवळ घेऊन येतो. तिला खाली उतरवतो. ती रागाने त्याच्याकडे पाहत याची काही गरज नाहीये, मला माझा फोन द्या, मी कॅब बुक करून जाईल. तो तिचा हात पकडून तिला गाडीत बसवतो आणि तो पण बसतो. गाडीत दोघे शांत असतात, काहीच बोलत नाही. बराच उशीर झाल्यामुळे आरोही झोपून जाते. आदित्य अधूनमधून तिच्याकडे पाहत असतो. झोपमध्ये पण किती क्यूट दिसते माझी बायको. काही वेळाने तो तिला घेऊन राघवच्या घरी येतो. शक्ती टीव्ही पाहत होती. तिला गाडीचा आवाज येतो म्हणून ती दरवाजा ओपन करून पाहते तर आदित्यच्या हातात त्याला आरोही दिसते. ती आदित्यकडे पाहत आरोहीला काय झालं? अगं ती ठीक आहे, झोपली आहे. तिची रूम कुठे आहे? हो चल मी दाखवते. तो शक्तीच्या मागे जातो. तिला नीट झोपवतो आणि निघून जातो. शक्ती पण तिच्या रूममध्ये जाऊन झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला झोप येत नाही. तिला आरोही आणि तिच्याबद्दल वाईट वाटत असतं, कारण लहानपणापासून दोघींच्या आयुष्यात फक्त आणि फक्त दुःखच आलं होतं. ती विचार करत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी आरोही तिचं आवरून नाश्त्याची तयारी करत असते. तो शक्ती पण येते. आज शक्ती आरोहीला नाराज दिसत असते, पण आरोही तिला काही विचारत नाही. त्या दोन्ही मिळून नाश्ता करतात. नाश्ता झाल्यानंतर आरोही शक्तीला विचारते. तशी शक्ती रडायला लागते. आरोही तिच्याजवळ जाऊन तिला शांत करते. आरोही मी खूप एकटी पडले आहे गं. माझी फॅमिली असूनसुद्धा त्यांच्याकडे मी जाऊ शकत नाही. माझी सावत्र आई मला खूप घालून पाडून बोलते गं. आरोही तिला मिठी मारून तिच्या डोक्यावरून हात फिरवत शक्ती शांत हो आणि मी आहे तुझ्यासोबत, असं स्वतःला एकटं समजू नकोस. बरं आता शांत हो, रडू नकोस. आता शक्ती पण नॉर्मल होते. बरं चल ऑफिसला जायचं आहे ना? आरोही ते मी रिझाईन केलं आहे. आरोही तिच्या डोक्यावरून हात फिरवत तू काळजी करू नकोस, तुला जॉब मिळेल. तू आज घरी आहेस तर वेगवेगळ्या कंपनीमध्ये अप्लाय कर. शक्ती मान हलवून हो म्हणते. बरं मी जाते ऑफिसला. आरोही तिचं आवरून ऑफिसला येते. इकडे आदित्य खूपच हॅपी होता. तो पण त्याचं आवरून ऑफिसला जात असतो. आज आदित्यचे बाबा पण ऑफिसला जायचा विचार करत असतात.
ते प्रतीकच्या रूममध्ये येतात आणि ते प्रतीकला काहीतरी सांगतात. तसं प्रतीकला आनंद होतो. तो काकांना टाळी देतो आणि ते पण ऑफिसला जायला निघतात. कारण प्रतीकने आरोही आणि आदित्य थिएटरमध्ये गेल्याचं काकांना सांगितले होते. ते ऐकून काकांना पण खूप आनंद झाला होता म्हणून त्यांनी अजून त्या दोघांसाठी प्लॅन केला होता. ते पण प्रतीकला मदत करत असतात. त्यांना आरोही त्यांच्या घरची सून म्हणून हवी होती. काही वेळाने ते दोघे ऑफिसला पोहोचतात. प्रतीक त्याच्या केबिनमध्ये येतो आणि एक फाईल घेऊन आदित्यच्या केबिनमध्ये येतो. प्रतीक आधी ऑफिसचं काम कंप्लीट करतो आणि नंतर आदित्यला विचारतो, काय मग काल वहिनीसोबत वेळ घालवला तर हॅपी आहेस ना मित्रा? तसं आदित्य हसत हो म्हणतो. बरं मला आनंद आहे नकळत का होईना तुम्ही काही वेळ सोबत घालवला. बरं मी जातो आणि तो निघून जातो. इकडे आरोही विचार करत असते, शक्तीसाठी राघव दादाला विचारू का? म्हणजे ते भांडण जरी करत असले तरी दादा तिला नक्की मदत करेल, खात्री आहे मला. आणि ती राघवला मेसेज करते आणि शक्तीबद्दल सांगते. तोच तिला अनिशाचा फोन येतो. अनिशा काय हे, तुझ्यासाठी एवढं चांगलं ठरवलं होतं पण तू आलीच नाही. सॉरी अगं, पार्टी खूप महत्त्वाची होती. पण यापुढे मी असं वागणार नाही. आरोही आदित्य आला होता का गं तिथे? आरोही गोंधळून, नाही ते नाईक सर आले होते ना म्हणून आदित्य पण गेलेले होते. ते ऐकून अनिशाला आनंद होतो. तोच आरोहीला बोलवायला पिऊन येतो. तशी ती फोन ठेवते आणि आदित्यच्या केबिनमध्ये जाते. आदित्यने तिला एक फाईलमध्ये करेक्शन करायला सांगितले होते. आरोहीने ते बऱ्यापैकी केले होते. तो फाईल चेक करतो. बरं उद्या आपल्याला महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचं आहे आणि तुम्ही माझ्या पी ए असल्यामुळे तुम्ही पण माझ्यासोबत येणार आहात. आरोहीला समजतं आदित्य मुद्दाम करत आहे. सर ते मला यायला जमणार नाही. तुम्ही प्रतीक सरांना घेऊन जाऊ शकता. आदित्य त्याचा आवाज चढवत, मिस आरोही, ऑफिस माझे आहे, तुम्ही मला शिकवू नका. तशी ती शांत होते आणि तुम्हाला जॉब करायचा नसेल तर पैसे पे करा आणि सोडून जाऊ शकता. ती विचार करत, सर येईल मी. तिचं बोलणं ऐकून आदित्य किंचित हसत ठीक आहे म्हणतो. इकडे आदित्य विचार करत, आरोही तुला मी सहजासहजी माझ्यापासून लांब नाही करणार. ऑफिस झाल्यानंतर आरोही घरी येते. फ्रेश होऊन हॉलमध्ये सोफ्यावर बसते. तोच तिच्या डोक्यावर राघव हात ठेवतो. तशी ती त्याच्याकडे पाहत, दादा तू? तिला खूप आनंद होतो. ती पटकन त्याला मिठी मारते. तोच शक्ती पण तिच्या रूममधून बाहेर येते. बरं बसा मी मस्त चहा ठेवते. शक्ती आणि आरोही किचनमध्ये जाऊन चहा ठेवत असतात. मस्त चहा बनवून हॉलमध्ये येतात. पुन्हा राघव आणि शक्तीचं पुन्हा चालू होतं. आरोही तर डोक्याला हात लावून, तुमचं काय करू मी? तसे ते दोघं शांत होतात आणि शांततेत पीत असतात. शक्तीला फोन येतो म्हणून ती साईडला जाऊन बोलत असते. आरोही राघवकडे पाहत, दादा मला शक्तीबद्दल तुझ्यासोबत बोलायचं होतं. दादा तिला जॉबची खूप गरज आहे. ती बोलून नाही दाखवणार पण मला माहिती आहे ती खूप प्रॉब्लेममध्ये आहे. तुझ्याकडून काही मदत होईल तर म्हणजे तुझ्या ऑफिसमध्ये. माझ्या ऑफिसमध्ये आहे जागा, तू पाठव तिला. दादा आणि ती इथेच राहिली तर? म्हणजे तिच्याकडे राहायला पण जागा नाहीये. म्हणजे तिची फॅमिली आहे पण तिची सावत्र आई तिला खूप त्रास देते. राघवला खरं तर शक्तीबद्दल माहिती असतं पण तो आरोहीसमोर शांत असतो. तोच शक्ती येते. राघव तिच्याकडे पाहत, ए भांडखोर उद्या ये ऑफिसला, फक्त तिथे माझ्यासोबत भांडू नको म्हणजे झालं. तसं शक्तीला आनंद होतो. ती त्याला thank you म्हणते. शक्तीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आरोही आणि राघवला पण आनंद होतो. ते त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून जातात.
शक्ती फ्रेश होऊन बेडवर पडणार तोच तिच्या लक्षात येतं की ती मोबाईल बाहेर विसरली आहे म्हणून ती बाहेर येते. लाईट बंद असल्यामुळे तिला सोफ्यावर बसलेला राघव दिसत नाही. खरं तर राघवचा बसल्या बसल्या डोळा लागतो आणि तो तिथेच झोपतो. शक्ती मोबाईल पाहत असते. राघवचे पाय लांब असल्यामुळे तिला दिसत नाही आणि ती जोराने त्याच्या अंगावर पडते. तसा राघव घाबरून टेबल लॅम्प लावतो तर शक्ती त्याच्या खूपच जवळ असते. ते दोघं काही वेळासाठी एकमेकांच्या डोळ्यात हरवतात. काही वेळाने भानावर येतात. शक्ती त्याच्याकडे पाहत, सॉरी, ते मला दिसले नाही. राघव तिच्याकडे पाहत, it's okay. तू काय करते इथे? ते माझा मोबाईल इथे राहिला, तोच घ्यायला आली होती मी. ती मोबाईल घेते आणि निघून जाते. राघव गालातल्या गालात हसतो आणि तो पण त्याच्या रूममध्ये निघून जातो. दुसऱ्या दिवशी शक्ती तिचा आवरून खाली येते. फॉर्मलमध्ये खूप छान दिसत होती ती. राघव काही वेळ तिच्याकडे पाहत होता. आरोहीच्या आवाजाने तो भानावर येतो. ते दोघं नाश्ता करतात. राघव आधी निघून जातो. काही वेळाने शक्ती जाते. त्यांचं ऑफिस बघून घाबरली होती, पण तिला जॉबची गरज असल्यामुळे ती खूप मेहनतीने अभ्यास केला होता. तिचा नंबर येतो तशी ती आत जाते. राघव तिला बसायला सांगतो तशी ती thank you म्हणते. राघव तिच्याकडे पाहत तिच्या फॅमिलीबद्दल तिला सांगत असतो. ते ऐकून शक्तीचे डोळे भरून येतात. राघव उठून तिच्याजवळ जातो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्याकडे पाहत असतो. तशी शक्ती पण त्याच्याकडे पाहते. तो तिच्या डोळ्यात पाहत शक्तिदेवी म्हणतो तशी ती शॉक होऊन त्याला राघव चिंटू म्हणते. तसा तो तिला मिठी मारतो आणि ती पण त्याला मिठी मारते. राघव आणि शक्ती एकमेकांना आधीपासून ओळखत असतील का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.